अजितदादा पवारांच्या सांगण्यावरून या बारामतीमध्ये ओबीसींचा जो मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये 14 जणांवरती गुन्हे दाखल केले आणि आज आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलेलं होतं. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये हजर झालो, आम्हाला अटक करा आणि ओबीसीनी लोकशाही मार्गानं आंदोलन केलं, मोर्चा काढला म्हणून आमच्यावर गुन्हा दाखल होत असेल तर ज्या मनोज जरांगेंनी धनगर समाजाच्या पार्श्वभागात लाकडं घातली असं म्हणणाऱ्या मनोज जरांगेवरती गुन्हा दाखल करून घेत नाहीत.
दुसरी काढली का ते ग्रुपवर पाठवली का?
हे शासन मनोज जरांगे चालवतात का? मनोज जरांगेंच्या सांगण्यावरून किंवा मनोज जरांगेला हे शासन गृह विभाग घाबरतं का? हा आमचा सवाल आहे. कारण लोकशाही मार्गानं, सनदशीर मार्गानं हे आंदोलन होत असताना आमच्याकडून आज पोलिसांनी लिहून घेतलंय. आम्ही सर्व महाराष्ट्रातल्या ओबीसी VJNT बांधवांना सांगत आहोत, आमच्याकडून लिहून घेतलंय की असा गुन्हा परत करू नये. म्हणजे उद्यापासून आम्ही भाषण करायचं नाही का? आम्ही संविधान घेऊन आलेलो आहोत. आमचा गुन्हा काय तर आम्ही भाषण केलं ओबीसीच्या हक्क अधिकार किंवा आरक्षण वाचवण्यासाठी. मग ते आमच्याकडून आज पोलिसांनी लिहून घेतलंय की हा गुन्हा उद्यापासून करायचा नाही. मग उद्यापासून आम्ही भाषण करायचं का नाही करायचं हे या गृह विभागानं, पोलीस प्रशासनानं आम्हाला सांगावं. तुम्ही इथल्या पालकमंत्र्यांच्या, अजितदादांच्या सांगण्यावरून तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल केले का? हा प्रश्न आहे आमचा. आणि आम्ही संविधानातल्या आमच्या अधिकाराविषयी
अजितदादांच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की जाणून बुजून अजितदादांना बदनाम करण्याचं हे षडयंत्र आहे.
हे बघा,
नाही नाही, अजित पवारांनीच केलेलं आहे.
अजित पवारांचे आज 3 पदाधिकारी आपल्या सोबत आहेत.
आकाशाने कारवाई अजित दादांनी केलेली आहे.
त्यांचं म्हणणं आहे की जाणून बुजून अजितदादांचं नाव बदनाम केलं जात आहे.
मला एक सांगा, ज्या गेवराईमध्ये, बीडमध्ये अजितदादा पवार पालकमंत्री आहेत आणि ज्या बारामतीचे पालकमंत्री आहेत तिथंच माझ्यावरती गुन्हे दाखल झालेले आणि तिथंच माझ्यावरती हल्ले पण झालेले आहेत आणि अजितदादा पवारांच्या आमदारांनी हल्ले केलेले आहेत. आता काल पवन करवर नावाच्या आमच्या कार्यकर्त्याचे दोन्ही हात मोडलेले आहेत, डोक्यामध्ये टाकं पडलेले आहेत, पाय मोडलेला आहे, तो मरणाशी झुंज देतोय. परवा navnath wadhmareंची गाडी जाळून टाकण्यात आलेली. हे सगळं घडत असताना गुन्हेगार एक तासामध्ये, navnath wadhmareंची गाडी जाळणारा माणूस एक तासामध्ये गळ्यामध्ये हार घालून बाहेर पडतो. आणि काल जीव घेणा हल्ला जो झालाय त्या आरोपींना अजून अटक झालेली नाही. आणि आमच्यावर गुन्हा काय तर आम्ही भाषण केलं, आम्ही मोर्चा काढला, यांनी आमचे जीव घेतलेले आहेत, आजपर्यंत घेत आलेले आहेत. आम्ही फक्त संविधानाची भाषा बोललो तर आमच्यावर गुन्हे दाखल केले आणि आज पोलीस प्रशासनाकडून आमच्याकडून लिहून घेतलंय की इथून पुढे हा गुन्हा करणार नाही. म्हणजे कोणता गुन्हा? आम्ही गुन्हेगार आहोत. आम्ही ओबीसींच्या आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही महाराष्ट्रामध्ये आंदोलन करतोय शांततेच्या मार्गानं, संविधानाच्या मार्गानं. आज संविधान धोक्यात आहे. अजितदादा पवारांनी आमच्या तिजोरीवरती डल्ला मारून स्वतःचे कारखाने, दारूचे कारखाने उभे केलेच, पण आमचं आरक्षण पण संपवलंय. आमच्या महाज्योतीला निधी देत नाहीत. ही आमची मागणी आहे, ती तत्वाची लढाई आहे.
लक्ष्मण
मुख्यमंत्र्यांकडे गृह खाता असताना देखील हे जाणून बुजून गुन्हे दाखल झालेत.
हाकेंच्या हातामध्ये.